नमस्कार, तर सोयाबीनचे आपण मार्केटचे बाजारभाव बघणार आहोत. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव सध्या कसे आहेत ते आपण सध्या सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. आज जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4200 रुपये. उदगीरमध्ये, लातूरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं तर जे कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. यानंतर अमरावतीमध्ये बघितलं तर कमीत कमी जे आहे 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4250 रुपये. नांदेडमध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी 3800 तर सरासरी 4100 तर जास्तीत जास्त 4350 रुपये. यानंतर धाराशिवमध्ये बघितलं तर कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4200. यानंतर नगरमध्ये बघितलं तर कमीत कमी 3300 ते 3700 तर जास्तीत जास्त 4000 ते 4400 रुपयापर्यंत बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत. नाशिकमध्ये बघितलं तर जे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4350 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.